दिवाळीच्या तोंडावर कोकणात प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कोकण रेल्वेवरील पावसाळी वेळापत्रक लवकरच समाप्त होणार असून 21 ऑक्टोबर 2025 पासून नियमित वेळापत्रक लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे मुंबईहून कोकणात जाणाऱ्या आणि कोकणातून मुंबईकडे येणाऱ्या प्रवाशांचा प्रवास आता वेगवान होणार आहे. दरवर्षी सुरक्षेच्या कारणास्तव 10 जून ते 31 ऑक्टोबर या कालावधीत कोकण रेल्वेवर पावसाळी वेळापत्रक लागू केले जाते. या वेळापत्रकात गाड्यांच्या वेगावर नियंत्रण ठेवून धावतात, ज्यामुळे प्रवासाचा वेळ वाढतो. मात्र यावर्षी कोकण रेल्वे प्रशासनाने केलेल्या पूर्व पावसाळी कामांमुळे आणि पायाभूत सुविधांच्या सुधारणांमुळे वेळापत्रकात सुधारणा करण्यात आली आहे. पावसाळी वेळापत्रक 10 जूनऐवजी 15 जूनपासून सुरू झाले. ते 31 ऑक्टोबरऐवजी 20 ऑक्टोबरपर्यंतच लागू राहणार आहे. यामुळे पावसाळी वेळापत्रकाचा कालावधी 15 दिवसांनी कमी झाला आहे. 21 ऑक्टोबरपासून प्रवाशांना नियमित वेळापत्रकानुसार प्रवास करता येणार आहे.